महाराष्ट्रात एकतरी जातीय किंवा धार्मिक दंगल एकदा व्हायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, टायटल वाचून थंबनेल बघून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा असा का बरळतोय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एखादी तरी जातीय दंगल किंवा धार्मिक दंगल घडावी यासाठी सातत्यानं मागील काही वर्षापासून इथले काही ठराविक राजकारणी आणि राजकारण्यांचे काही पक्षीय दलाल आणि काही जातीय बांडगुळ चंग बांधून आहेत. मित्रांनो, जाती जातीमध्ये द्वेष पसरवणं, कोणत्याही घटनेला जातीय वळण देणं, हिंदू मुस्लिम दरी कशी वाढेल यासाठी जाणून बुजून ठरवून वक्तव्य करणं, ज्याचा आज वर्तमानामध्ये काहीही फायदा नाही असे इतिहासामधील जुने वाद उकरून काढणं आणि जाणून बुजून हिंदू मुस्लिम वाद छेडणं आणि अशा प्रकारच्या घटनांना, बातम्यांना प्रसिद्धी देण्यासाठी मीडियाला पैसे पुरवणं, मग मीडियानाही अशा बातम्याला जाणून बुजून अधिकचे कव्हरेज देणे, हे सगळं बघता एकंदरीतच असं वाटतं की इथल्या राजकारण्यांना आणि राजकारण्यांच्या पक्षीय दलालांना निश्चितच असं वाटत असावं की या ठिकाणी एक तरी जातीय किंवा धार्मिक दंगल ही घडलीच पाहिजे. आणि त्याचं कारण म्हणजे यांना या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने नांदत असलेले अठरा पगड जात आणि सर्व धर्मीय लोक आणि त्यांचा थोडाफार असलेला आनंद देखील कदाचित देखवत नसावा आणि त्याचमुळे कदाचित यांना जातीय किंवा धार्मिक दंगल घडावी असं वाटत असावं, जेणेकरून सामान्य जनतेला असुरक्षित वाटेल आणि मग ते इवळत कळवळत आमच्याकडे येतील, आम्हाला तारणहार समजतील, आमच्याकडे सुरक्षेची भीक मागतील, आम्हाला रक्षण करता समजतील आणि यांना आम्ही देव वाटू यासाठी यांना एकदा झटका दिला पाहिजे असं यांना वाटत असावं. कारण तेव्हाच या राजकारण्यांचा अहंकार, यांचा आत्मा शांत होईल, तृप्त होईल असं मला वाटतं. मित्रांनो, मी एवढं टोकाचं बोलतोय कारण आज कोणतीही घटना घडू द्या, तिला मोडून तोडून समाजासमोर मांडणं आणि त्याला जाणून बुजून जातीय वळण देणं, जेणेकरून दोन समाजामध्ये एकमेकाबद्दल तिरस्कार निर्माण होईल आणि लोक एकमेकांकडे जातीय धर्म जातीच्या धर्माच्या नजरेने बघतील, यासाठी नको नको ते प्रयत्न काही लोक करताना दिसत आहेत. मग ते बीडचं मसाजोग प्रकरण असेल, परभणीचं सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण असेल किंवा आता अनवा जालना कैलास बोराडेचं प्रकरण असो. मित्रांनो, तुम्ही कोणतंही प्रकरण घ्या, या प्रकरणातील गुन्हेगाराला गुन्हेगार म्हणून बघण्यापेक्षा तो कोणत्या जातीचा आहे हे शोधून काढणं आणि त्यावरून त्याचा संबंध जातीला टार्गेट करणं, त्याच्या संबंध जातीला दोषी ठरवणं हे प्रत्येक जाती धर्मातील काही ठराविक बांडगुळ करत आहेत. मग ते बीड मस्साजोग प्रकरण असो की आताचं अनवा जालना भोकरदन प्रकरण असो. मित्रांनो, या दोन्ही ठिकाणी जातीय वळण देऊन लोकांच्या मड्यावरील लोणी खाणाऱ्या जातीय बांडगुळांचा आणि जातीय दलालांचा सर्वप्रथम मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
मित्रांनो, आज कोणतंही प्रकरण जेव्हा सोशल मीडियावरती व्हायरल होतं त्यावेळेस त्या मागील सत्यता काय आहे, त्यामागील इनसाइड स्टोरी काय आहे हे जाणून न घेता व्हॉट्सअपवर आलेले मेसेज आणि व्हायरल झालेल्या बातमीवरून लोक लोक त्यावरती जशाच तसा विश्वास ठेवतात आणि त्या पोस्ट पुढे फॉरवर्ड करत राहतात. मग काही क्षणात ती बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरते आणि लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण होतो. द्वेष आणि रागाची, तिरस्काराची भावना ही पुढे पुढे पसरत राहते. मित्रांनो, खरं म्हणजे अनवा भोकरदन जालना ज्या ठिकाणी हे प्रकरण घडलं आहे त्या प्रकरणाची सत्यता जर आपण समजून घेतली तर हे प्रकरण कोणत्याही जातीय हिंसाचारातून किंवा पीडित व्यक्ती ही अमुक एका जातीची आहे म्हणून त्यावरती तो अत्याचार झालेला नाही. तर महाशिवरात्रीच्या रात्री महादेवाच्या मंदिरामध्ये काही महिला दर्शनासाठी आलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी जो पीडित व्यक्ती आहे कैलास बोराडे नावाचा, हा व्यक्ती देखील त्या ठिकाणी दर्शनाला आला होता आणि त्यामध्ये कोणालाही आक्षेप नव्हता. पण ही व्यक्ती मंदिरामध्ये गावातील महिला दर्शनाला आलेल्या असताना त्या ठिकाणी मला महादेव प्रसन्न आहे, मी नागा साधू आहे, मी काहीही करू शकतो, मी कोणालाही भस्मसात करू शकतो, माझ्यावरती महादेवाची कृपा आहे असं सांगाव असं सांगून अंगावरील सगळे कपडे काढून टाकून नागा बनून त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश, महिला असताना मंदिरामध्ये प्रवेश करू पाहत होता आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्याला रोखणं खरं म्हणजे गरजेचं होतं. आणि म्हणून त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेले गावकरी आणि काही तरुणांनी त्याला रोखलं, ज्यामध्ये कोणत्याही एका ठराविक जातीचे लोक त्या ठिकाणी नव्हते, तर सर्व जातीतील लोक त्या ठिकाणी होते. कैलास, तू मंदिरामध्ये जाऊ नकोस, त्या ठिकाणी महिला आहेत, तू तुझे नाटके बंद कर, मुताड पिऊन येतोस आणि काही सोंग करतोस, हे तुझं नेहमीचे नाटके आहेत. म्हणून त्याला काही तरुणांनी धरून त्या मंदिरातून बाहेर ओढलं. मात्र पीडित कैलास हा त्यावेळी फुल नशेमध्ये असल्यामुळे ही व्यक्ती त्या मुलांना उघडपणे मागे बोलताना दिसत आहे की सोन्या, मी तुला सांगतो, तू माझ्या नादाला लागू नकोस, मी तुला भस्मसात करून टाकीन, मला महादेव प्रसन्न आहे, माझ्यावर महादेवाची कृपा आहे, तू पैशाच्या जीवावर जाऊ नकोस बेट्या, तू माझं काही शेट्ट उकडू शकत नाहीस, मी तुझं काम करून टाकेल. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी उपस्थित असलेले गावातील सर्व जातीचे, एक गोष्ट लक्षात घ्या की एका ठराविक जातीचे लोक त्या ठिकाणी नव्हते. यामधील सोन्या दोड नावाच्या तरुणानं पुढाकार घेऊन त्याला बाहेर ओढलं. अर्थात त्यामध्ये बाकीचे देखील सामील होते. त्यामुळे फक्त एकट्या सोन्या दौडने कैलासला चटके दिले आणि बाकीच्यांनी त्याला विरोध केला असं देखील म्हणता येणार नाही. खरं म्हणजे ज्या वेळेस त्याला चटके दिले जात होते त्या सगळ्या प्रकरणाला संबंध गावाचा आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांचं समर्थन होतं, हेच प्रथम दर्शनी आपल्याला तो व्हिडिओ व्यवस्थित आणि बारकाईने पाहिल्यावर दिसतो. या ठिकाणी जर आपण बारकाईने तो व्हिडिओ बघितला आणि बारकाईने जर तो व्हिडिओ ऐकला तर आपल्या असं लक्षात येईल की कैलास हा स्वतः म्हणतोय की तुला आज खरी शिवरात्र बघायची का, तुला आज खरी शिवरात्र दाखवतो, सोन्या तू मला आजमावू नकोस. आणि त्यावेळेस हा सोनू नावाचा व्यक्ती म्हणतोय की कैलास तुझे लय नाटके झाले, तू लय नाटके करतोस, तुला चटके देतो म्हणजे मग कळेल तुला महादेव कसा तुझ्या अंगात येतो आणि कसा माझा देव तुझ्या अंगातला पळून जातो. मित्रांनो, ज्या पद्धतीने महिलांच्या अंगामध्ये आल्यानंतर आपल्याकडे जागरण गोंधळामध्ये महिला ठराविक वेळापुरत्या अगदी गरम भट्टीवरती आणि गरम कोळशावरून अनवाणी पायाने चालतात, तशाच काहीसा प्रकार हा आहे. कारण कैलास देखील त्यांना म्हणतोय की तुम्हाला आजमावून बघ, तुला आज खरी शिवरात्र बघायची आहे का? आणि त्यावेळेस मंदिराच्या परिसरात साबुदाणा शिजवण्यासाठी जी चूल, जे चुलांगण पेटवलं होतं, आता यामध्येही काही जण सांगत आहेत की हा सगळा प्रकार पूर्व प्लॅनिंगने झाला, त्या ठिकाणी जाळ अगोदरच करून ठेवण्यात आला, भट्टी अगोदरच पेटवण्यात आली, रॉड अगोदरच आणून ठेवण्यात आले, गरम करून ठेवण्यात आले आणि त्याला पकडून आणण्यात आलं, सर्वांनी त्याला ओढत आणलं आणि त्याला अमानुषपणे चटके दिले. अर्थात तो प्रकार खूप अमानुष आहे, माणूस महिला कीळ आण किळस आणणार आहे, मात्र हे पूर्व प्लॅनिंगनं झालं नाही हे मात्र निश्चित. त्यामुळे कृपया करून विनाकारण या प्रकरणाला तेल, मीठ आणि मिर्च मसाला लावण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. अर्थात ज्यांनी ते चटके दिलेत ते निंदनीयच आहेत आणि त्याचं समर्थन हे कदापि होऊ शकत नाही. मात्र विनाकारण या प्रकरणाला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कोणीही करू नका, ही हात जोडून विनंती करतोय पुन्हा एकदा. तर त्या ठिकाणी जर आपण बारकाईने कैलासला चटके देतानाचा व्हिडिओ जर आपण बारकाईने बघितला तर आपल्या असं लक्षात येईल की या अगोदर देखील कैलासने स्वतःला स्वतःच्या हाताने चटके देऊन घेतले असावेत असं आपल्याला त्यामध्ये दिसतं. बारकाईने बघितलं तर त्याच्या अंगावरती पूर्वीचे देखील कोरडे पडलेले किंवा खपल्या निघालेले चटके आपल्याला दिसत आहेत, जे की पूर्णपणे कोरडे पडलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणी सोन्या दौडने त्याला चटके दिले हा पहिलाच प्रकार नव्हता, तर कैलासने या अगोदर देखील दारूच्या नशेमध्ये स्वतःला चटके दिले असावेत किंवा शारीरिक त्रास तो करून घेत असावा. मित्रांनो, थोडक्यात हा एक मानसिक आजाराचा प्रकार आपल्याला दिसतो. त्यामुळे खरं म्हणजे कैलासला आज मानसिक आधाराची गरज आहे. त्याला आज वैद्यकीय मदतीपेक्षाही त्याला मानसोपचार तज्ञाच्या मार्गदर्शनाची जास्त गरज आहे, जेणेकरून त्याचं दारूचं व्यसनही सुटेल आणि हा जो त्याच्या मनामध्ये एक विचार बसला आहे की मला महादेव प्रसन्न आहे आणि यामुळे तो जो प्रकार करतो त्या ठिकाणी जर आपण बघितलं की तो नंदीला मिठी मारतोय, त्याच्यानंतर महादेवाच्या पिंडीला देखील तो जाऊन मिठी मारतोय आणि हा ज्या पद्धतीने तो सगळा किळसवाना प्रकार करतोय त्याचं देखील कोणीही समर्थन करू शकत नाही. मित्रांनो, विचार करा, थोड्या वेळापुरता विचार करा, जर हाच प्रकार कैलासच्या ऐवजी मुस्लिम धर्माच्या एखाद्या व्यक्तीकडून घडला असता तर मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्र आज पेटून उठला असता. कारण आपल्याला आरोपी कोण आहे, त्याचा गुन्हा काय आहे यापेक्षा आरोपी कोणत्या जातीचा आहे, आरोपी कोणत्या धर्माचा आहे यावरून त्या प्रकरणामध्ये रस किती घ्यायचा आणि घ्यायचा का नाही हे आपण ठरवत असतो. खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे.
मित्रांनो, दारू पिऊन अशा प्रकारे जे आपलं धार्मिक स्थळ आहे, ज्यावरती आपली श्रद्धा आहे, त्या ठिकाणी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाणं आणि महादेवाची मूर्तीची विटंबना करणं, त्याला मिठी मारणे, नंदीला देखील अशा चुकीच्या पद्धतीने मिठी मारणे हे देखील तेवढंच घृणास्पद आहे. मित्रांनो, कैलासवरती जो अन्याय झालाय तो जाणून बुजून किंवा पूर्व प्लॅनिंगने घडलेला प्रकार निश्चित नाही. मात्र असं बोलण्याचं धाडस आज कोणीही करणार नाही, कारण की असं बोललं की काही जातीय दलाल आपल्याला जाती ठरवा जातीयवादी ठरवायला तयार असतात. मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे की ज्या वेळेस खरं हे चप्पल घालून घराबाहेर पडतं त्यावेळेस खोटं म्हणजे असत्य हे संपूर्ण गावभर फिरून आलेलं असतं. आणि असंच काहीसं अनवा भोकरदन प्रकरणामध्ये झालेलं आहे. कारण ही घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी खुद्द पीडित कैलास बोराडे हा सकाळी संपूर्ण शुद्धीमध्ये सांगतोय की या प्रकरणामध्ये सोनू दौड याचा भाऊ नवनाथ दौडचा कोणताही हात नाही, तो त्या ठिकाणी उपस्थित नव्हता, त्यामुळे मला त्याचं नाव घेता येणार नाही. मात्र त्यानंतर त्या ठिकाणी त्या परिसरातील काही राजकीय पक्षाचे दलाल आणि काही जातीय बांडगुळं कैलासला जाऊन भेटले, त्याच्या कुटुंबियाला जाऊन भेटले आणि तशा त्याला अशा पद्धतीने काही सांगितलं, त्यांचे असे कान भरले की तुम्ही तुमचं बयान बदला, तुम्हाला काही पैसे आम्ही मिळवून देतो, आणि यामध्ये त्यांना काही पैसे मिळवून द्यायचे आणि त्यांच्यापेक्षा कैक पटीने स्वतःच्या पदरात पाडायचे, हाच त्यांचा हेतू होता. मात्र त्यांना स्वतःच्या काही थोड्याफार पैशासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रकरणाचा काय परिणाम होणार आहे, या प्रकरणाचे किती दूरगामी परिणाम महाराष्ट्राच्या समाजमानावरती होतील याच्याशी त्यांना काही घेणं देणं नव्हतं. त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची होती. मित्रांनो, लोकांच्या मड्यावरचं लोणी खाणाऱ्या अशा काही विकृत लोकांमुळे आज संपूर्ण समाज नासवला जात आहे आणि दोन समाजामध्ये दरी निर्माण होत आहे. आणि अशी लोक ही अर्थात सर्व समाजामध्ये असतात, त्या तमाम समाजातील अशा विकृतीला माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे की कृपया तुमचं राजकारण तिकडं चुलीत घाला आणि कृपया करून असे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये आम्हाला वाटू नका. आज सामान्य लोकांमध्ये कुठेही जात धर्म आडवा येत नाही, त्यामुळे आम्हाला गुण्या गोविंदाने नांदू द्या, तुम्हाला तुमचं राजकारण लखलाप, पण कृपया अशा पद्धतीने जाती जातीमध्ये विष कालू नका की पुन्हा पुन्हा तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती. काल छगन भुजबळ साहेब म्हणाले की महाराष्ट्राला कोणाची तरी दृष्ट लागली आहे. भुजबळ साहेब, हे तुमचं खरं आहे, पण भुजबळ साहेब महाराष्ट्राला कोणाची तरी नाही तर महाराष्ट्राला तुमच्यासारख्या राजकारण्यांची दृष्ट लागली आहे. खरं म्हणजे तुम्हाला एकट्याला दोष द्यायचा नाहीये, तर सर्वच राजकारण्यांची आणि राजकीय दलालांची दृष्ट लागली या महाराष्ट्राला. आणि आज या काही ठराविक लोकांमुळे संपूर्ण महाराष्ट्र बदनाम होत आहे. कारण नको त्या गोष्टीला जातीय वळण लावून द्यायचं आणि कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता त्याला तेल मीठ मिरची मसाला लावून त्या गोष्टीचं त्या प्रकरणाचं भांडवल आपल्याला कसं करता येईल, त्या प्रकरणाचा आपल्याला आपल्या राजकारणासाठी कसा फायदा करून घेता येईल, हेच आणि फक्त हेच डोळ्यासमोर ठेवायचं. बाकी समाजावरती, समाज मनावरती त्याचा काय परिणाम होईल, समाजामध्ये त्याचे किती दूरगामी परिणाम होतील याचा विचार कुणीही करायचा नाही. असो, भुजबळ साहेब, तुम्ही शेवटी म्हणालात की सर्वांनी एकत्र येऊन यावरती चिंतन केलं पाहिजे, हे मात्र मला पटलं. मी या बाबतीत तुमचं नक्की समर्थन करतो आणि कृपया तुम्हाला देखील हात जोडून विनंती करतो की यामध्ये तुम्ही पुढाकार घ्या, एकत्र येऊन सर्वांनी बसा, यावरती चर्चा करा आणि यापुढे कोणत्याही प्रकरणाला जातीच्या चष्म्यातून, जातीच्या नजरेतून आपण बघणार नाही, तर गुन्हेगाराकडे फक्त आपण गुन्हेगार म्हणून बघू आणि पीडिताकडे फक्त पीडित म्हणूनच आपण बघितलं पाहिजे. त्यावेळेस आपण लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी विधानसभेत जाता तर त्यावेळेस आपण शपथ घेता की मी कोणाबद्दलही ममत्व भाव किंवा कोणाबद्दलही पूर्वग्रह किंवा द्वेष भावना बाळगणार नाही, सर्वाकडे मी पालकत्वाच्या भूमिकेतून बघेल. ही शपथ तुम्ही सगळे राजकारणी घेता. ही शपथ तुम्हा सगळ्यांना परत एकदा आठवण करून देण्याची गरज मला वाटते आहे आणि ही शपथ तुम्ही रोज विधानसभेमध्ये अधिवेशन सुरू करण्यापूर्वी घेतली पाहिजे हे देखील मला वाटतं, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये कोणत्याही निरपराध व्यक्तीवरती अन्याय होणार नाही आणि त्याचा हकनाक बळी जाणार नाही. मित्रांनो, आपलं संविधान हे शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एक निरपराध व्यक्तीवरती अन्याय झाला नाही पाहिजे या तत्वावरती चालतं. आज कैलासवरती अन्याय झालाय हे मान्य आहे, त्या आरोपींना काय शिक्षा द्यायची हे कोर्ट ठरविलच, मात्र उद्या या प्रकरणामध्ये ज्याचा काही दोष नाही अशा व्यक्तीला हकनाक बळीचा बकरा करू नये एवढीच माफक अपेक्षा राहील. बोलण्यासारखं भरपूर आहे. शेवटी फक्त एवढीच विनंती की कैलासला योग्य तो उपचार मिळो आणि कैलासच्या आरोपींना देखील योग्य तीच शिक्षा मिळो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.